गुलाल बागात लवंगा मोठे जायफळ.
Welcome to our new vlog. Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? Welcome to our new vlog. तर आज सॅटर्डे, मी रात्री मम्मीकडे आले होते आणि इथून मला जायचं आहे सासरी गावाला डिंगोरला, कारण की आज हळदी कुंकू आहे आणि त्याच्यासाठी जायचं आहे मला घरी. आता वाजल्याचे सकाळचे आठ. मी आंघोळ वगैरे करते आणि भेटते पुन्हा.
चालू आहे बाबा.
इकडं बघ, इकडे खेळायचं पण हे बघ, काय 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 चाललंय? इकडे बघ, इकडे बघ. हा, त्यांना म्हण good morning guys, welcome to our new vlog. म्हण तू माझी कुंदडी, माझी कुंदडी म्हण तू, म्हण. बघ, पाय खाली कर. येतो का माझ्या संग? हा, त्या बहिणीला भेटायला येतो? येतो का? येते का? येते येते.
चांगलं सापडलं आहे ना.
अजून मोठं होतं त्याला. अरे चावती
बाळ खेळायला असं. चावत नाही धरीत आहे.
किट्ट्यासोबत छान मस्ती केली आणि नंतर मम्मीचा ओरडा खाऊन मी पहिली आंघोळीला पळाले आणि आंघोळ वगैरे केली छान. आणि त्यानंतर कल्याणीने ना नाश्ता केला होता, नाश्त्याला फोडणीचा राईस होता. त्याच्यानंतर मग पप्पांचं पण आवरलं होतं, मग त्यांनी मला बस स्टॉपला सोडलं. मी बसने जाणार होते कारण की हे नागपूरला गेलेले त्यांच्या टुर्नामेंटसाठी क्रिकेटच्या. पण येताना पण असंच झालं की खूप गर्दी होती बसमध्ये, मी शेवटी उभी राहून आले. मग घरी आल्यावरती आईंनी स्वयंपाक वगैरे केला होता, मग छान जेवण वगैरे केलं आणि मग सगळी भांडी वगैरे घासायला घेतली, कारण की संध्याकाळी हळदी कुंकू करायचं होतं. मग म्हटलं पहिलं सगळं घर वगैरे क्लीन करून घ्यावं, म्हणजे नंतर मग संध्याकाळी सगळं निवांत राहील आणि स्वयंपाक वगैरे लवकर करून घ्यावा. आज काही खूप काही करणारच नव्हतं, स्वयंपाकात एकदम शॉर्टकट मारणार होते. मसाले भात, कोशिंबीर असा संध्याकाळचा जेवणाचा बेत होता, साधा सिंपल, कारण की खूप सगळ्या बायका येणार होत्या आणि त्याच्यामध्ये सगळं आपण आवरून वगैरे बसणार आणि मग एकीकडे स्वयंपाकाचा पसारा, हळदी कुंकवाचा पसारा असो, त्याच्यामुळे थोडंसं शॉर्टकटमध्ये करायचं ठरवलेलं. त्यामुळे मग किचनमधली सगळी स्वयंपाकाची भांडी, गॅस, किचन सगळं क्लीन करून घेतलं. त्यानंतर मग फरशी वगैरे पुसून घेतली. म्हटलं परत नंतर पसारा नको, तोपर्यंत आईंनी कपडे वगैरे धुवून घेतलेले. मग मी फरशी वगैरे पुसली आणि <laughs> माझ्यात जे काही टॅलेंट नाही आहे ते टॅलेंट मी नेहमी ट्राय करते खरं तर, असं नाही की मला येत नाही, पण मी प्रयत्न करते रांगोळी काढायचा. मला रांगोळी काढायला आवडतं आणि जे काही सण असेल त्याच्या अकॉर्डिंग मी रांगोळी काढायचा प्रयत्न करते. सो मग मी पहिलं उंबऱ्याच्या बाहेर छान छोटीशी रांगोळी काढली. त्याच्यानंतर आई मला म्हटल्या होत्या की वरती देवघरात पण जाऊन रांगोळी काढ. मग वरती गेले, देवघरातली तिथली सगळी साफसफाई केली, देवघरासमोर छान रांगोळी काढली आणि त्याच्यानंतर मग माझ्या मेन जी रांगोळी होती ओट्यावरती काढायची बाहेर, कारण की ती सगळ्यात मोठी रांगोळी काढणार होते, बाहेरची काढणार होते ती. मग ती रांगोळी काढायला घेतली. त्याच्यातच मला खूप वेळ गेला. I think एक तासभर तरी मला गेला असेल ती रांगोळी काढायला, कारण की मी एवढी फास्ट रांगोळी नाही काढत. आईने देवपूजा करायला घेतलेली, म्हटलं तोपर्यंत त्यांना छान भातासाठी जे काही सामान लागतं ते सगळं काढून द्यावं. मग इथं मग मी कांदा, टोमॅटो, परत बटाटा, वाटाणे वगैरे त्यांनी ऑलरेडी दुपारी सगळं सोलून ठेवलं होतं. मग ते सगळं त्यांना एका ताटामध्ये काढून दिलं आणि मग मला माझं आवरायचं होतं, कारण की मला आवरायला वेळ लागणार होता. मग त्या मला म्हटल्या की तू भात नको घालू, तू सगळं सामान वगैरे काढून ठेव, मी फोडणीचा भात टाकते आणि तू तोपर्यंत तुझं आवरून घे. मग तुझं आवरत होत आलं की मी बायकांना सांगून येते हळदी कुंकवाचं की घरी या म्हणून. मग मी सगळं किचनवरचा पसारा वगैरे आवरून घेतला आणि छान रेडी व्हायला लागले, कारण की ही माझी दुसरी संक्रांत आहे. पहिल्या संक्रांतीला मला खूप इच्छा होती काळी साडी घालायची, परंतु त्यावर्षी काळ्या साडी संक्रांत काळ्या साडीवर आली होती, तो त्यामुळे ती साडी घालायची नव्हती. मग माझ्या सासूबाईंनी ह्यावर्षी माझी हौस पूर्ण केली आणि ही साडी त्यांनीच घेतली होती मला आत्ता ह्या संक्रांतीसाठी. ब्लाऊज वगैरे त्यांनी सगळं स्टिच करून आणलं होतं. सो मला फक्त छान साडी वेअर करायची होती. तर मी आता तुम्हाला छान साडी वगैरे घालून दाखवते. आणि इथे ना मी मेकअप करत होते आणि मला माझा मेकअप बघूनच हसायला येत होती, बट मी छान मेकअप केला होता. बघा सुंदर दिसते की नाही, एकदम छानमध्ये. आणि हा आहे माझ्या साडीचा छान आणि पूर्ण असा लुक. ब्लाऊज पण खूप छान होता, त्याच्यावरती काचेचं वर्क वगैरे केलेलं होतं. सो त्यामुळे अजून साडीला छान उठून दिसत होती ती साडी. सो असा होता माझा हळदी कुंकवाचा आजचा लुक. तुम्हाला मेकअप आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. ह्यावर मी एक छान व्हिडिओ बनवेल. त्यानंतर बायका वगैरे यायला लागल्या आणि मग हळदी कुंकवाचा कार्यक्रम आमचा सुरू झाला.
काळचुळी अंगात गुलाल बागात लवंगा मोठे जायफळ वटीत सोन्याच्या किल्ल्या उघडल्या खोलल्या अडवीत पडवीत पडवीत जसा निघाला पोपडा त्याच्यात निघाला तिरसिंगराव. तिरसिंगरावची स्वारी, पान ठेवायची तयारी, जाऊबाईचं आरसपण, नंदुबाईचं बाळातपण, सासूबाईची फोडणी, राहिली शैली शिकेवर ठेवली, शिखर तुटलं, मडकं फुटलं, गोगड गेला परवर दारी, माघारचा पायका दिला घोड्याच्या खोगेराला, बांधा भाकरी चला नगराला, भाकरी हो काय गाईचं दूध, आईची झाली सूद, सुधाचा केला घोडा दिला नांदोराला येडा, नांदोरात घेतली पन्नासाची गाडी, गाडीचा झाला चूर, पुढे लागलं मंचरपूर, मंचरपूरची धोत्र, कोल्हापूरची पात्र, जुन्नरचा तुरा, डिंगोरचा हिरा, जनार्दन राव चला जाऊ आपण पंढरपुरा.
मस्त मस्त मस्त.
बायला गेलं तर टाळ्या वाजवल्या.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you for watching. Bye.